सकाळपासून हा सगळा विषय गाजतोय, काय सांगाल?
तर मला आता एक अ, दोन तासापूर्वीच मला ती माहिती समजली आणि अ, मी अ, आता रत्नागिरी एस पींशी देखील बोललो आहे. खेड तालुक्याच्या आमच्या पी आयना देखील मी आदेश दिलेले आहेत की पुढच्या चोवीस तासाच्या आतमध्ये ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना पकडलं गेलं पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि कडक कारवाई कुठल्याही अ, परिस्थितीमध्ये ही हा प्रकार ज्यांनी केलेला आहे त्याला सोडलं जाणार नाही, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. कुठलाही राजकीय दबाव ह्या ही कारवाई करत असताना अ, कोणाचा येणार नाही, हस्तक्षेप होणार नाही, ह्याची जबाबदारी आम्ही घेतो आणि अ, संबंधित अ, अधिकाऱ्यांना चोवीस तासाच्या आतमध्ये कारवाई करायचे मी आदेश दिलेले आहेत.